नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधव सध्या प्रतीक्षात प्रतीक्षेत आहे ते म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? तर शेतकरी मित्रांनो, आता सर्व शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे की महायुती सरकारने आपल्याला जे वचन दिलं होतं तर ते महायुती सरकार वचन पूर्ण का करत नाहीये, शेतकरी बांधवांची कर्जमाफी का करत नाहीये? आणि यामध्ये असं म्हटलं जातं की लाडक्या बहीण योजनेमुळे शेतकरी बांधवांच्या कर्जमाफी होत नाहीये किंवा लाडक्या बहीण योजनेचा परिणाम हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती झालेला आहे. तर मग खरोखर लाडक्या बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाहीये का? तर याचबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता लाडक्या बहीण योजनेचा इतर योजनांवरती परिणाम झाला नाही असा दावा मात्र आता सरकारने न्यायालयामध्ये केलेला असला तरी प्रत्यक्षात मात्र अनेक योजना यामुळे रखडलेल्या आहेत. तसेच शेतकऱ्यांना प्रतीक्षा असलेली कर्जमाफी सुद्धा लाडक्या बहीण योजनेच्या आर्थिक ताणामुळे झालेली नाही. या योजनेचा ताण कमी होत नाही तोपर्यंत कर्जमाफी शक्य नाही असेही काही अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जोपर्यंत लाडक्या बहीण योजनेचा जो ताण आहे किंवा सरकारी तिजोरीवरचा जो ताण आहे तर तो कमी होत नाही तोपर्यंत शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार नाही असं काही अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांची कर्ज थकल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी या वाढल्या आहेत. तर खात्यात जमा झालेले लाभ किंवा माल विक्रीचे पैसे हे कर्ज खात्यात वळते केले जात असल्याचं सुद्धा शेतकरी सांगत आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना म्हणजे आता आपल्यालाही माहीत आहे की शेतकरी मित्रांना कुठलंही पीक घ्यायचं असेल तर त्यासाठी खर्च असतो आणि खर्च काढण्यासाठी म्हणजे खर्च करण्यासाठी अगोदर आपल्याला स्वतः खर्च करावा लागतो आणि त्यानंतर आपला दोन तीन महिन्यांनी माल निघत असतो आणि त्यानंतर आपले पैसे आपल्याला मिळत असतात. परंतु जर शेतकरी बांधवांचं या अगोदर सुद्धा जे नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे त्यामुळे शेतकऱ्यांचे सर्व पिके हे उद्ध्वस्त झालेले आहेत किंवा त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि त्याची नुकसान भरपाई सुद्धा शेतकऱ्यांना योग्य वेळेत भेटत नाही. त्यामुळेच शेतकरी बांधव हा हवालदिल होऊन कर्जबाजारी सुद्धा झालेला आहे आणि बँकांकडनं जे शेतकऱ्यांनी कर्ज उचललेलं आहे तर ते अवकाळी पाऊस असेल म्हणजे अवकाळी पावसामुळे तर शेतकरी बांधवांचं नुकसान झालंच, परंतु जो काही उरला सुरला माल शेतकरी बांधवांचा आहे तर त्या मालाला सुद्धा योग्य मालाला योग्य भाव हा भेटत नाही आणि योग्य भाव न भेटल्यामुळे शेतकरी बांधव हा कर्ज भरू शकत नाही किंवा त्याला त्याचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही आणि त्यामुळे तो अतिशय हवालदिल होतो आणि तो कर्जबाजारी झाला आणि आता त्यात शेतकरी बांधवांचं कर्जही माफ होत नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांना नव्याने कर्ज सुद्धा कुठलीही बँक देत नाहीये किंवा बँक देणार सुद्धा नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांपुढे खूप मोठा प्रश्न पडलेला आहे तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफीचा. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्व शेतकरी बांधव जो आहे तर तो सर्व सगळीकडूनच चक्रव्यूहात सापडलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे एकीकडे त्याची कर्जमाफी होत नाहीये, दुसरीकडे पहिलं कर्ज थकीत असल्यामुळे त्याला दुसरं कर्ज मिळत नाही आणि त्याला नवीन उत्पादन घेण्यासाठी किंवा नवीन पीक उभारणीसाठी खते असतील, अवजारे, खते, बी बियाणे असतील किंवा शेती खर्च असेल, मजुरी असेल यांसाठी तर त्याला पैसा हा आवश्यक असतो. परंतु शेतकरी सर्व सगळीकडून चक्रव्यूहामध्ये सापडलेला आहे.
कर्जमाफीची मागणी हा शेतकरी गेल्या वर्षभरापासून अनेक वर्षांपासून करत आहेत. तर यामध्ये लोकसभा निवडणूक सुद्धा गेली. लोकसभा निवडणुकीनंतर सुद्धा शेतकरी बांधवांना अपेक्षा होती ती म्हणजे कर्जमाफीची, परंतु लोकसभा निवडणुकीनंतर सुद्धा शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची कर्जमाफी झालेली नाही. त्यानंतर आता विधानसभा निवडणूकही आली. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारने आपल्याला वचन दिलं, महाविकास आघाडी सरकारने सुद्धा आपल्याला वचन दिलं होतं, परंतु शेतकऱ्यांनी महाविकास आघाडीवरती विश्वास न ठेवता महायुती सरकारला भूतो न भविष्य असं निवडून दिलेलं आहे. परंतु आता महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर शेतकरी बांधवांचा अजिबात विचार करत नाहीये. आश्वास आणि ज्यावेळेस महायुती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शेतकरी बांधवांना आश्वासन दिलं होतं, आम्ही सातबारा कोरा करू, आम्ही कर्जमाफी करू, आणि आता ते स्वतः सत्तेत आहेत किंवा स्वतः मुख्यमंत्री पदावरती विराजमान आहेत आणि तरी सुद्धा आता मात्र देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला कुठल्याही प्रकारचं आश्वासन देत नाहीये किंवा शेतकऱ्यांच्या ज्या काही अपेक्षा आहेत तर त्या फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांकडून आहे, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब कर्जमाफीवरती साधे एक वाक्य सुद्धा बोलायला तयार नाहीयेत आणि त्याचमुळे शेतकरी बांधव खरोखर खूप चिंतेत आलेला आहे. शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे, ते म्हणजे आता खरोखर आमची कर्जमाफी होईल का? <coughs> तर शेतकरी मित्रांनो, आता सरकार कर्जमाफीसाठी अनुकूल आहे, पण सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे आणि असंही काही अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्यातच लाडक्या बहीण योजनेचा आर्थिक ताण देखील वाढलेला आहे. लाडक्या बहिणींना सध्या महिन्याला किमान सदोतीसशे कोटी रुपये हे द्यावे लागत आहेत आणि हा खर्च महिन्याला येतो. तसेच महिन्याला पंधराशे रुपयानुसार नुसार वर्षाला किमान बेचाळीस हजार कोटी रुपये खर्च येतो. आणि आश्वासन दिल्याप्रमाणे म्हणजेच महायुती सरकारने जे आश्वासन दिलेलं आहे की पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ, तर या आश्वासन दिल्याप्रमाणे एकवीसशे रुपये जर शेतकरी जर महिलांना दिले प्रति महिना तर साठ हजार कोटी रुपयांचा ताण हा तिजोरीवरती येणार आहे. आणि लाडक्या बहीण योजनेचा जर एवढा ताण तिजोरी तिजोरीवरती आला तर सरकार कर्जमाफीला बगल देत असल्याची चर्चा आहे. कारण जर लाडक्या बहीण योजना जर त्यांना चालू ठेवायची आहे की लाडक्या बहीण योजनेसाठी जर त्यांना खर्च करायचा आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने आश्वासन दिलं होतं की पंधराशे ऐवजी आम्ही एकवीसशे रुपये देऊ, तर मग जर शेतकरी बांध जर महिलांना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपयांचा हप्ता दिला तर एकूण साठ हजार कोटी रुपयांचा ताण हा सरकारी तिजोरीवरती पडणार आहे आणि हा ताण पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला आता सरकार बगल देत आहे असे सुद्धा चर्चा चर्चा आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एकूण साठ ते सत्तर हजार कोटींच्या निधीची तरतूद लागेल किंवा निधी लागेल. आता लाडकी बहीण योजना आणि कर्जमाफी या दोन्ही योजना जास्त खर्चाच्या योजना तिजोरीमध्ये खडखडाट असताना सरकार देऊ शकत नाही आणि त्याचमुळे आता सरकार जे आहे तर ते आपल्या कर्जमाफीवरती बोलायला तयार नाहीये आणि शेतकरी मित्रांची शेतकरी बांधवांची कर्जमाफी हे देवेंद्र फडणवीस साहेब करणार नाहीये, सध्या तरी त्यावरती बोलत नाहीये, कारण त्यांना लाडक्या बहिणींना खुश ठेवायचं आहे, लाडक्या बहिणींना नियमित हप्ता द्यायचा आहे आणि लाडक्या बहिणींना जर हप्ता नियमित दिला, पंधराशे ऐवजी जर एकवीसशे रुपये दिला तर सरकारच्या तिजोरीवरती मोठा ताण पडणार आहे आणि यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं खूप मुश्किल आहे किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी आपल्याला आपल्याला विचार करावा लागेल किंवा आपल्याला वेळ द्यावा लागेल. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सरकारकडे लाडकी बहीण योजना महत्त्वाची आहे की लाडकी बहीण योजना महत्त्वाची आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी महत्त्वाची आहे, हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुमच्या मते महायुती सरकार जे आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी लवकरात लवकर करेल का? म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये जे शेतकरी बांधव कर्जमाफीची आतुरता लागलेली आहे किंवा शेतकरी बांधव जे कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत त्यांची कर्जमाफी होईल का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.